कोयत्याने हल म्हणजे पुतळ्यावर चढला, कोयत्याने हल्ला केला आणि त्याचं चित्रीकरण करून आज ते महाराष्ट्रात फिरवत आहेत. मला वाटतं ही विकृत परिस्थिती महाराष्ट्रात जी निर्माण होते याबाबत कोणाच्या मनामध्ये मतभेद, काही मतमतांतर असण्याचं काही मला संभव वाटत नाही आहे. तरी आपण याबाबत सरकारने गंभीर दखल घेऊन याच्यावर कारवाई करावी. काय चालवलं आहे महाराष्ट्रात?
ठीक आहे, शासनाने या संदर्भात उचित कारवाई करावी. आज सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण चार सूचना प्राप्त झालेल्या आहेत. परंतु सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान पहिला दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे साठ ब्रॅकेट पाच अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. आता या सर्व सूचनास मी दालनात अनुमती नाकारित आहे. नाकारल्यानंतर आता काय? बसा, बैठो, चला पुढे. नाही नाही, एक मिनिट. मी मी या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच सांगितलंय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा भरपूर मिसयूज झालेला आहे. आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही. मी तुम्हाला प्रत्येक दिवशी स्त- अ, औचित्य मांडायची संधी देत आहे, त्यामुळे औचित्य तुम्ही योग्यरित्या द्या, ते स्वीकारले जातील आणि मांडायची संधी दिली जाईल. आता पुढे जायचं आहे, चला.
लक्षवेधी सूचना.
बैठिये, बाकी लोक बैठिये, बसा, बोला.
अध्यक्ष महाराज, मी काही आपण सांगितलेल्या सूचनेचंच पालन करतो, आपलाच आदेश पाळतो अध्यक्ष महाराज, नाही तर मला कोणाचा आदेश पाळता येत नाही.
धन्यवाद.
हां अध्यक्ष महाराज, काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या राज्याचे मुख्यमंत्री काल पांडुरंगाच्या दर्शनाला त्यांचा पहिला अधिकार होते, पूजा केली त्यांनी.
तेच श्रेष्ठी आहेत.
त्यांनी सांगितलं की सन्मान सन्मार्गाने चालवण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी करण्याकरिता आशीर्वाद द्यावा, राज्यातले सगळे संकट दूर करावे. अध्यक्ष महाराज, जितेंद्र आव्हाड साहेबांनी सांगितलं की जे पुण्यामध्ये रेल्वे स्टेशनच्या समोर महात्मा गांधीच्या पुतळ्याला, मी येतो ना, मी येतो मी येतो ना तिथं, इथलं येतो ना, इथं इथं मी मुख्यमंत्र्यांनी जे बोलले त्याच्यावर बोलतोय अध्यक्ष महाराज, इथं इथं बोलतो ना, इथंच बोलतो अध्यक्ष महाराज.
अहो नाना भाऊ, तुम्ही बोललात द्या विधान भवनाच्या परिसरात काहीतरी घडल्या संदर्भात. अहो ते बाहेर बोलले, विधान
हे जे जी परिस्थिती आज राज्याची चाललेली आहे, आज विधान भवनाच्या गेटवर एक महिला आपल्या दोन मुलं घेऊन तिथं विष प्राशन करायला तिथं आलेली होती अध्यक्ष महाराज. ती माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागता एक वर्षापासून सत्ता पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्याबद्दलचं काही त्यांच्या घरगुती भांडणं आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. अध्यक्ष महाराज, या विधानभवनाच्या गेटवर ही घटना होत असेल आणि म्हणून मला तुम तुम्हाला सांगायचं अध्यक्ष महाराज की तुम्ही त्याच्यातली मध्यस्थी करा आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की काय त्यांच्या घरातले भानगड आहेत ती तिथं संपवा. इथं आपल्याला विधानभवनाच्या समोर आता सगळ्या चॅनलला त्या बातम्या चाललेल्या आहेत. तर अध्यक्ष महाराज, माझी आप
चालले नसती तर आता तुम्ही चालवाल.
नाही ना मी अहो झालं ना, तुम्ही अध्यक्ष महाराज विधान भवनाच्या गेटवर.
ठीक आहे, या संदर्भात नाना भाऊ एक मिनिट. जर का विधान भवनाच्या आवारात कुठची अशी घटना घडली असेल तर त्या संदर्भात पीठासीन अधिकारी म्हणून ती माझी जबाबदारी आहे. या संदर्भातली मी माहिती संपूर्ण घेऊन योग्य ती कारवाई करेन. चला पुढे.